जरा मला माहीत आहे कार्यक्रमाला उशीर झाला आहे, पण आपण भंतेजींचं भाषण ऐकेपर्यंत शांतता ठेवावी. त्यांचं भाषण माझ्या भाषणानंतर होणार आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराज, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन. आजच्या भव्य अशा साकार होणाऱ्या विपश्यना केंद्राच्या उद्घाटनाला उपस्थित थायलंडवरून आलेले डॉक्टर फ्रामा फेंगसाथोन धम्ममणी आणि दुसरे भंतेजी फ्रामा सुपाईचो सुयानो यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि आमचे खासदार, लोकप्रिय खासदार सन्माननीय डॉक्टर नामदेवराव किरसान साहेब, अमरावतीचे खासदार डॉक्टर बळवंत वानखेडेजी, आमच्या ताई खासदार प्रणितीताई शिंदे सोलापूर आणि या मंचावर उपस्थित असलेले कॅप्टन नाटिकेटजी आणि ज्यांच्या भाषणाने आपण मंत्रमुग्ध झालात असे एक अभिनेतेच नाही, धम्मासाठी समर्पित होऊन काम करणारे माननीय गगन मलिकजी, आमचे बंधू सिद्धार्थ हत्तीअंबोरेजी, या मंचावर उपस्थित असलेले आदरणीय CL Thul साहेब, ॲडव्होकेट रामभाऊ मेश्राम साहेब, आमचे डॉक्टर राजेश कांबळे साहेब, आमचे सतीशजी वारजूरकर, धनराजजी मुंगले, शिवानीताई, आमचे तालुका अध्यक्ष खेमराजी तिडके, रमाकांतजी लोधे, नितीनजी गोणे, ज्यांनी उत्तम प्रास्ताविक केलं आमचे सहकारी डॉक्टर राजेश कांबळेजी, प्रमोद चिमुरकरजी, सौ नीताताई पारधी आणि मंचावर असलेले सर्व मान्यवर उपस्थित या भव्य अशा सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी आलेले माझे सर्व बांधव भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, एक भव्य दिव्य अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये 45 कोटी रुपये खर्चून या ठिकाणी विपश्यना केंद्र होणार आहे आणि ब्रह्मपुरीच्या इतिहासामध्ये एक सुवर्णाचं पान लिहिलं जाईल अशा प्रकारची वास्तू या ठिकाणी होणार आहे. कोणीतरी म्हणतात की ही जागा काही नालायक प्रवृत्ती असते, मुद्दाम उल्लेख केला पाहिजे, हे विपश्यना केंद्र सर्वांसाठी खुलं असणार आहे, परंतु इथे विपश्यनेला येताना तथागतांनी जी शिकवण दिली, मैं गगन मलिक जी को बताऊंगा, इसके आगे आपकी भी जिम्मेदारी रहेगी. विपश्यना केंद्र जब शुरू होगा तो यहाँ पे उपासकों को लाने के लिए आपको मैं रिक्वेस्ट करूंगा, आपको यहाँ पे चलाने के लिए भी आपका सहयोग मैं लूंगा. मी मुद्दाम तुम्हाला सांगतोय, या विपश्यना केंद्रामध्ये एक 300 लोक एकाच वेळेस विपश्यनेला बसू शकतील. इथे मोठी लायब्ररी असेल, इथे 100 कुटुंब राहू शकतील आणि ते मुक्काम करून विपश्यना करू शकतील, अशा प्रकारची व्यवस्था राहील. इथे मैं गगन मलिक जी को बताऊंगा, यहाँ पे 4000 लोग बैठेंगे, ऐसा सभागृह भी बनाने जा रहा हूं जहां पे आपको इंटरनेशनल करीबन 80 देशों के बौद्ध विचारों को लोगों को लाकर यहाँ इंटरनेशनल बौद्ध एक आपको अब परिषद अगर लेना है तो वो परिषद आपको ब्रह्मपुरी में होगी, ऐसी व्यवस्था मैं यहां पे करने वाला हूं. भाइयों आणि मित्रांनो सांगतो, मी खरं तर ही वास्तू उभं करत असताना अनेकांनी माझा डॉक्टर राजेश कांबळींनी आमचा या ठिकाणी माझा उल्लेख जो केला आहे तो बौद्ध आपला धम्म मित्र म्हणून केला आहे. मी जन्माने हिंदू असलो तरी विचाराने मी तथागतांचा बौद्धांचा विचार घेऊन जगणार आहे. जिथे जो विचार आहे तो विचार या देशामध्ये या जगामध्ये तो विज्ञानवादी विचार आहे. बौद्धांचा विचार थोतांड विचार नाही. म्हणून विहार जे बनवले जातात ते विहार विचाराचे अधिष्ठान म्हणून बनवले जातात आणि तो विचार या देशाला जी शांती हवी असेल, या जगाला शांती हवी असेल तर तो एकच विचार शांती देऊ शकतो, तो तथागत भगवान गौतम बुद्धाचा विचार शांती देऊ शकतो.
जे जग पेटून उठत आहे, एकामेकाचे वैरी झाले, धर्माधर्माची लढाई सुरू झाली. खरं तर धर्म आणि धर्म एकमेकाचा धर्म एकमेका विरोधात उभं करण्याचं काम सुरू झालं. आणि म्हणून या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची बाजूची जी काही अधिष्ठान आहे, भूमी आहे, त्याच्या बाजूलाही हे जे काही आपला विपश्यना केंद्र होत आहे, इथे येणारा माणूस माणुसकीचा मानवतेचा विचार घेऊन बाहेर जाईल. आम्हाला आता युद्ध नको आहे, तर आम्हाला बुद्ध हवा आहे, आम्हाला तो विचार हवा आहे, हा विचार घेऊन गेला पाहिजे. काल परवा आपण महाराष्ट्र पाहिलाय, नाशिकमध्ये दंगल झाली, जळगावमध्ये वातावरण तंग झाला, कोल्हापूरला विशालगडावर जे काही वातावरण निर्माण केलं गेलं. अरे कशासाठी लढतो आम्ही? बाबासाहेबांनी तुम्हाला आणि आम्हा बहुजनाला जो संविधान रूपी कवच दिलाय, ज्या संविधानाच्या कवचामुळे या देशातील तमाम बहुजन सुरक्षित आहे, ते संरक्षण आपलं करतोय. आणि त्या संविधानाच्या साठी तुम्ही आम्ही लढलात, तुम्ही आम्ही एकत्र होऊन लोकसभेमध्ये जो विचार दिला, जी ताकद दिली, ज्या चार चार खासदारांनी सांगितलं होतं की आम्ही 400 पार केल्यानंतर संविधान बदलू, त्यांना तुम्ही धडा दिलात की संविधानाला हात लावाल तर मात्र तुम्हाला देशामध्ये सत्तेमध्ये राहण्याचा अधिकार आम्ही ठेवणार नाही, ही धमक दाखवण्याचं काम तुम्ही केलात. म्हणून आज आमच्या संविधानाचं संरक्षण करण्याचं काम राहुल गांधीच्या रूपानं सुरू आहे. मी पाहिलंय ते तुम्ही सगळे बघतात. आणि म्हणून हे संविधान बाबासाहेबांनी आणि या देशामध्ये धम्माची दीक्षा दिली, धम्माची दीक्षा बाबासाहेबांनी हजारो अनुयायासह घेतली. बाबासाहेबांनी ही जी सामाजिक क्रांती केली, जगातील एकमेव बाबासाहेब आहेत की ज्याने धम्म परिवर्तन केला, धम्म दीक्षा दिली, धम्मा दुसऱ्या धम्मा आपल्या बौद्ध धम्माची दीक्षा घेतली, पण रक्ताचा एकही थेंब न सांडू देता सामाजिक क्रांती करणारा कोणता योद्धा असेल तर तो आपला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे.
कारण या देशातील छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक करताना शूद्र म्हणून म्हटलं गेलं. शूद्र, शूद्र कुठून जन्माला येतात, सुवर्ण कुठून जन्माला येतात, अशी वर्गवारी चालली या देशात. ज्यांना त्यांना जर छत्रपती शिवाजी महाराज शूद्र होते म्हणून राज्याभिषेक होत नसेल तर तुमची आमची काय गती असेल? राजाचा राज्याभिषेक नाकारला जात असेल या भारताच्या भूमीवर, महाराष्ट्राच्या भूमीवर, तर तुमची आमची काय गती जाईल? म्हणून आमचा राजा म्हणून डॉक्टर बाबासाहेब जन्माला आलेत आणि आमचे शूद्रपणा घालून समाजामध्ये जे ताकद आणि मान मिळवून दिला ते लाख लाख त्यांचे उपकार जन्मभर आपल्यावर आहे. म्हणून चंद्र सूर्य असेपर्यंत बाबासाहेब तुमचं नाव असणार आहे, चंद्र सूर्य आहे तोपर्यंत असणार आहे. आणि तुम्ही दिलेला संविधान आमचं रक्षण करणारं कवच ठरणार आहे, त्याला कोणी हात लावू शकणार नाही. ही ताकद तुम्ही बहुजनाला दिली ती सब जास्त आमच्या संविधानाने दिलेली आहे. कोणी काही म्हणू देत, कोणी कितीही माझ्यावर टीका करू देत, मी बाबासाहेबांना मला जन्म दिला, मी या पदापर्यंत पोहोचलो असेल तर केवळ आणि केवळ ती बाबासाहेबांची पुण्याई आहे, हे मी आजन्म विसरू शकत नाही. कोणाला काय मिळालं असेल मला माहित नाही. एक शायर कहते हैं कि रुतबा मेरे सर को बाबा तेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है. औरों को जो मिला है वो मुकद्दर से मिला होगा, हमें तो मुकद्दर भी बाबा तेरे संविधान से मिला है, बाबा तेरे संविधान से मिला है. आणि म्हणून या देशामध्ये, या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये जे विष पेरण्याचं काम सुरू आहे, हक्क छिनण्याचं काम सुरू आहे, तो हक्क परत आम्ही उभे झालो. ज्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आला आणि निकाल आल्यानंतर क्रिमिनल लावायची बारी लावण्याचा निर्णय झाला, त्याला विरोध करण्याचं काम सर्वप्रथम आमदार म्हणून कोणी केलं असेल तर ते तुमचा आमदार म्हणून विजय वडेट्टीवारांनी केलेलं आहे. मी घाबरत नाही. अरे पद आहे, पद जाईल, पण जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत बहुजनाच्या हक्कासाठी विजय वडेट्टीवार लढत राहील, हे वचन, हा विश्वास मी तुम्हाला या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये देतो आहे.
आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे की आज जे कार्य हाती आम्ही घेतलेलं आहे, विहारामध्ये जो विचार आदान प्रदान होतो आणि त्या विचाराला घेऊन धर्म कधीही कोणाच्या विरुद्ध उभा ठाकला जात नाही. या धम्मामध्ये बाबासाहेबांनी हा धम्म का स्वीकारला, बौद्ध धम्माची दीक्षा का घेतली? बाबासाहेबांनी दुसरा विचार केला असता तर या देशामध्ये काय झालं असतं? हा देश एकसंघ राहिला असता का? हा दूरदर्शी विद्वान जगातील नेता, पहिली त्यांची त्या विचारातून एकच लक्षात येतं की बाबासाहेबांना हा देश एकसंघ ठेवायचा होता, म्हणून बाबासाहेबांनी धम्माची दीक्षा घेतली. जर बाबासाहेबांच्या डोक्यात वेगळा विचार आला असता तर या देशाचे शकल सुद्धा झाले असते. पण तो विचार शिवला नाही. देश पुढे ठेवून बाबासाहेबांनी या देशासाठी संविधान दिलं आणि या देशासाठी निर्णय घेतले. पुस्तकावर प्रेम करणारे बाबासाहेब, पुस्तकावर प्रेम करणारे बाबासाहेब होते. उपाशी राहून पुस्तकं वाचून बहुजनांना सामाजिक क्रांती घडवणाऱ्या बाबासाहेबांना वंदन करत असताना आज तथागतांचा विचार आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जी काही तळमळ, गगन मलिक जी आप तो ऐसे हो, राम भी बने और बौद्ध भी बने, हम सबका सम्मान करते हैं, मगर विचार बाबा साहब का और बुद्धों का लेकर, बुद्ध का लेकर चलते हैं, ये बताने वाले हिंदुस्तान के आप अकेले हो. मुझे बहुत गर्व होता है, मुझे बहुत आनंद होता है की आपके जो विचार है. आणि मी तुम्हालाही सगळ्यांना सांगतोय, तुम्हाला तुमच्या मुलाला कोणाला जर भिक्षू बनायचं असेल तर आमच्याशी संपर्क साधा. गगन मलिकजींनी सांगितलं आहे, त्याला तिकडे थायलंडला पाठवण्याची जबाबदारी गगन मलिक फाउंडेशननी घेतली आहे. तुम्हाला कोणत्या मुलाला जर भिक्षू बनवून त्याला पाठवायचं असेल थायलंडला, तिथे त्याचं ट्रेनिंग किंवा शिक्षा प्राप्त करायची असेल तर आपण सर्व मिळून त्या मुलाला पाठवण्याचं काम करू. या ये जो परिसर, हा जो परिसर बनणार आहे, मला वाटतं की देशातील लोक या ठिकाणी जसं इगतपुरीला विपश्यनेसाठी जातात, दुसरीकडे खन्ना आपल्या लोणावळ्याला आता एक सेंटर झाला आहे तिथे जातात. तिथे काही एका जातीच्या आणि धर्माचे लोक जात नाही. काही विष पेरणारी प्रवृत्ती ब्रह्मपुरीमध्ये आहे, ती प्रवृत्ती ब्रह्मपुरीमध्ये आग लावण्याचं काम करते आहे. काही आहेत, अरे बाबांनो, ही जागा 15 एकर दिली, एकूण या ठिकाणी जागा 40 हेक्टर जागा आहे. आम्ही कोणाला काही मागणी असेल, कोणाला तुम्हाला काही करायचं असेल तर सांगा, उर्वरित जागेमध्ये तुम्हाला देऊ. आम्ही राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या जमिनीला त्यांना जी टेकडीवरती काही तुकडोजी महाराज यांच्यात अधिष्ठान जे होतं त्याला त्या विचाराला कुठेही बाधा न आणता त्या तो परिसर सुरक्षित ठेवून ती जागा दिलेली आहे. अजूनही इथे या ठिकाणी आपल्याला सांगतो की 30 हेक्टर जागा अजूनही शिल्लक आहे. आणि काही बनवायचं असेल तर इथे बनवू देत, पण हे जे या ठिकाणी येणाऱ्या व्यक्तीला जे एक मनाला शांती, आरोग्यासाठी उत्तम, तुमच्या आरोग्यामध्ये असलेल्या काही प्रॉब्लेम असतील आरोग्यासंबंधी, तुम्हाला शांती हवी असेल या दगदगीच्या काळात, तर तुम्हाला या विपश्यना केंद्रामध्ये येण्यापासून इथे येऊन तुम्ही 8 दिवस 10 दिवस राहिलात तर तुमचं आयुष्य, जगण्याचं आयुष्य जर 70 वर्ष असेल तर ते 10 वर्षांनी वाढल्याशिवाय राहणार नाही. हा विपश्यना केंद्राचा उपयोग या ठिकाणी होणार आहे. तुम्ही सर्वांना माझी विनंती आहे, या तथागतांच्या मूर्तीचं वाटप या ठिकाणी होणार आहे. मानवतेची योग्यता उंचावणाऱ्या कर्तृत्वावर जर खऱ्या थोर माणसाचं मोठंपण मागासलेपण आणि खरा थोर असा तथागत बुद्धाशिवाय मला दुसरं कोणी दिसला नाही. म्हणून त्या मानवतेच्या विचाराला, माणुसकीच्या विचाराला पुढं नेण्याचं काम मी माझ्या आयुष्यात पुढं नेण्याचं काम ठरवलं आहे. राजकारणापेक्षा, अरे राजकारण ऐशी की तैशी, आज आहे उद्या नाही, लोकांच्या मनात काय आहे मला माहीत नाही, मी काही ज्योतिष्य बघणारा नाही, तो माझा काय होईल, पण जे होईल ते या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची खोलवर पेरणी होईल आणि तथागताचा विचार या ठिकाणी रुजला जाईल. हे करण्याचं धाडस माझ्या जीवनामध्ये मी केलेलं आहे आणि म्हणून तुमची साथ आणि आशीर्वाद पाहिजे. फक्त आशीर्वाद द्या, बाकी तुम्ही माझ्यावर सोडा.
मी कुठल्या जातीमध्ये जन्माला आलो यापेक्षा कुठल्या विचाराने उभा झालो याला महत्व आहे. माझी जातच कुठे आहे? 100 घर भी नहीं होंगे गगन जी मेरे. गगन जी मेरे 100 मकान भी नहीं है हो. मुझे 4 बार लोगों ने चुना है, यहां तक पहुंचाया है, ये इन लोगों का आशीर्वाद है. इसलिए वडेट्टीवार राजनीति में खड़ा है, इसीलिए खड़ा है. बहुत ताकत से मेरे पीछे मेरा आशीर्वाद देते हैं ये लोग. मेरी भी जिम्मेदारी उतनी ही बनती है कि आपकी सेवा करूं. मेरे दरवाजे पर आपको बता दूं गगन जी, मेरे दर पे आए वाला आदमी कोई भी रोते बगैर आता है तो जाते वक्त वो समाधान के साथ जाना चाहिए. ये मेरी जिंदगी का एक उसूल रहा है. दरवाजे पर आने वाले आदमी को मैं हंसते हुए जाता देखता हूं, मैं कभी उसको निराश नहीं करता हूं. सुख दुख का साथी बनकर काम करता हूं. और इसीलिए यासाठी तुमच्या आरोग्याची काळजी घेणं हे माझं कर्तव्य समजून मी काम करतो आहे. म्हणून खरं तर बाबासाहेबांना अभिप्रेत असलेलं जे प्रजासत्ताक आहे ते प्रबुद्ध प्रजासत्ताक, हा प्रबुद्ध प्रजासत्ताक आहे. आमचा समाज चारित्र्यहीन किंवा संप्रदाय पोषक, परस्पराबद्दल वैर, देशभावपूर्ण अंधश्रद्धा अशा दुर्व्यवहाराच्या व्यसनाधीन किंवा आहारी जाऊ नये. म्हणूनच कलुषित मानव समाजाला या विकारातून मुक्त करणं यासाठीच या विपश्यना केंद्राची स्थापना आज या ठिकाणी होते आहे. आपण हजारोच्या संख्येने आलात, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि उर्वरित इथे मूर्तिदान होणार आहे. काही विहारांना मूर्ती पुन्हा 8-10 दिवसांनी आम्ही देणार आहोत. काही कमी आलेत, कंटेनर थायलंडवरून येताना मूर्त्या कमी आलेल्या आहेत, त्यामुळं आपण नाराज होऊ नये. 10 दिवसांनी उर्वरित लोकांना पुन्हा मूर्ती, भगवान तथागताची मूर्ती आपल्याला मिळेल हा विश्वास आपल्याला देतो. आपण हजारोच्या संख्येनं या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात आणि आमच्या सर्व मान्यवरांचे भाषण, विचार आपण ऐकलात. एक मजबूत आणि मजबूतीनं आपण या ठिकाणी एकत्र लढण्याचा निर्धार केलात. मी डॉक्टर राजेश कांबळेंना सांगणार आहे की आपण भारत बंदला या समाजामध्ये दरी निर्माण करणारे, SC ST मध्ये चे तुकडे शकलं पाडणारे जर निर्णय होत असतील तर तो निर्णय लागू करावा की नाही यासाठी जे काही आंदोलन असेल त्यामध्ये मी तुमच्या सोबत राहील हा विश्वास देतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम.